डॉक्टर पंजाबराव देशमुख रुग्णालयात रुग्ण नातेवाईकांना होणारा त्रास बंद करण्यात यावा, नातेवाईकांकडून गेट पासची सक्ती रद्द करण्यात यावी अशा अनेक मागण्या घेऊन आजाद समाज पार्टीच्या वतीने रुग्णालयाचे अधिष्ठातांना निवेदन सादर करण्यात आले आहे. मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
शहरातील गाडगेनगर परिसरात असलेल्या पीडीएमसी रुग्णालयात अनेक समस्यांनी रुग्ण नातेवाईक त्रस्त आहे. या रुग्णालयात कोणत्या ना कोणत्या वादात रुग्ण नातेवाईकसह रुग्णालय डॉक्टर आणि सुरक्षा कर्मचाऱ्यात राडासुद्धा याआधी घडला. अशा अनेक समस्याचे निवेदन प्राप्त झाल्याने शहरातील आझाद समाज पार्टीचे पदाधिकाऱ्यांनी रुग्णालयाचे अधिष्ठातांना निवेदन सादर करण्यात आले. यात रुग्णालयात सिक्युरिटी, वार्ड बॉय यांच्यामार्फत रुग्णांच्या नातेवाईकांना अपमानास्पद वागणूक थांबविण्यात यावी, बीपीएल कार्डची सवलत सर्वच पातळीवर देण्यात यावी, नातेवाईकांकडून गेट पासची सक्ती करू नये, गेट पासची 40 रुपये फी रद्द करावी, पैसाअभावी कोणत्याही रुग्णांचे मधातच उपचार थांबवू नये असा आशयाचे निवेदन सादर करण्यात आले.
आज पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज व रिसर्च सेंटरचे डीन देशमुख साहेब यांना आम्ही भेटलो. या दवाखाना जसा प्रसिद्ध आहे तसा हळूहळू या दवाखान्यातल्या समस्यासुद्धा आता प्रसिद्ध व्हायला लागलेल्या आहेत. रुग्णांना आणि नातेवाईकांना त्रास दिला जात आहे. त्यांच्यावरती बीपीएल धारकांवरती जे उपचार सर्व प्रकारचे फ्री व्हायला पाहिजे हे होत नाही आणि उपचाराअभावी त्यांच्याकडून पैसे आकारले जात असेल असा कुठल्याही प्रकारचा वैद्यकीय कायदा नाही आहे. उपचार केल्यानंतर त्यांचा उपचार करणे हेच कर्तव्य त्या डॉक्टरांचं असते. पण डॉक्टर लोक असतील, इथले सिक्युरिटी व्यवस्था असतील, इथले कर्मचारी असतील, हे जर नीट आपली कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडत नसतील तर महाराष्ट्र सेवा शर्ती नियमाचं उल्लंघन केल्याप्रकरणी अशा सर्व लोकांवरती कारवाईची मागणी या निमित्तानं आपण केलेली आहे. आणि कर्तव्य आणि जबाबदाऱ्या जे जे कसूर करतील त्या सर्व कसूरवार सर्व लोकांना शोकास ताबडतोब दिला पाहिजे. एकाच वार्डामध्ये डॉक्टरांची, नर्सेसची, वार्ड इन्चार्जची आणि सिक्युरिटीची परमनंट ड्युटी ठेवू नये, त्याला दुसऱ्या वार्डात ड्युटी द्यावी. सिक्युरिटीच्या अनुषंगाने त्यांचं ट्रेनिंग घ्यावं. सर्व तो प्रकारचं औषधोपचारसाठी लागणारे जे काही फंड्स आहे त्या फंडची मागणी करावी. पुरेसा मनुष्यबळ या ठिकाणी पुरवण्यासाठी सुद्धा पाठपुरावा करावा शासनाकडे, अशा प्रकारची मागणी आज रोजी आपण अधिष्ठाता डीन देशमुख साहेब, अधीक्षक निर्मळ साहेब, शल्यचिकित्सक प्रवीण टेकाडे साहेब या सर्व लोकांशी भेटून आपण चर्चा केलेली आहे. 15 दिवसाचा अवधी अल्टिमेटम यांना दिलेला आहे. 15 दिवसात जर या सर्व सुखसुविधा नागरिकांना आणि रुग्णांना जर मिळत नाही, त्याच्या नातेवाईकांना जर मिळालं नाही, तर एक मोठं आंदोलन या दवाखान्याच्या बाहेर आपण केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची आजाद समाज पार्टीच्या वतीने व सर्व सहकार्याच्या वतीनं आज आपण निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनाच्या साठी अनेक लोकांचं सहकार्य, अनेक लोकांची मदत या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालेली आहे. धन्यवाद.
मागणी पूर्ववत झाली नाही तर आंदोलन छेडणार असा इशारा यावेळी देण्यात आला.
आज आम्ही या PDMC जे विदर्भातील नावलौकिक दवाखाना आहे, या दवाखान्याच्या संदर्भात येथील ज्या समस्या आहे, या समस्याच्या संदर्भात आम्ही या PDMCमधले डीन आणि अधीक्षक यांना भेटलो आणि इथच्या ज्या समस्या आहे, इथच्या समस्यामध्ये रुग्णाचे जे यांचे जे व्यवहार आहे, वॉर्डबॉय असो आणि इथची जी सिक्युरिटी असो, एकदम खालच्या दर्जाची आहे. पेशंटच्या नातेवाईकाला हळूहळू करतात, त्यांना चांगली वागणूक देत नाही. याच्या संदर्भात आणि यांनी जे 40 रुपये फी जे आकारलेली आहे रुग्णांना भेटण्यासंदर्भात, रुग्ण पास यांच्या विरोधात आणि BPLच्या कार्डासंबंधी या दवाखान्यामध्ये काय काय सवलती दिल्या जाते, अशा इतुंभूत मागण्यासंदर्भात आम्ही या PDMC जे जे प्रबंधक आहे यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि खेडोपाडी गोरगरीब जनता या दवाखान्यामध्ये येतात, पण इथचे जे वॉर्डबॉय आहे आणि इथचे जे स्टाफ आहे आणि इथची जी सिक्युरिटी आहे त्या नातेवाईकांना चांगल्या पद्धतीची वागणूक देत नाही. याची सुधारणा झाली पाहिजे. याच्या संदर्भात आज आम्ही विस्तृत अशी चर्चा इथच्या प्रशासकीय अधिकाऱ्यासोबत आणि डीनसोबत केलेली आहे. तरी आजाद समाज पार्टी याचा जाहीर निषेध करते. जर यांनी रुग्णांना चांगल्या पद्धतीची वागणूक जर दिली नाही तर आम्ही येथे मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करू आणि हे दवाखाना सुद्धा बंद पाडू. पण आम्हाला डीन यांनी चांगल्या पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. आम्ही या समोरच्या आंदोलनासाठी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
निवेदन सादर करताना आजाद समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष सनी चव्हाण, महासचिव रवी फुले, जिल्हा समन्वयक रवी बागडे, सुनील झटाले, महिला आघाडी जिल्हा सचिव मीना नागदिवे, शहर उपाध्यक्ष लक्ष्मण चाफळकर, सचिव संजू आठवले आदी उपस्थित होते.